एकीकडे ओबीसी समाजाचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, पण आमच्या कोट्यातून नको असंही आहे. तर या सगळ्याला तुम्ही अ, काय
ओबीसी समाजाचा म्हणून नाही, माझं म्हणणं स्पष्ट आहे. आज देखील मी म्हणतो की कुठलाही समाज असेल, तो एखाद्या अन्यायाच्या भूमिकेत चालला असेल तर त्याची न्यायाची त्याला अपेक्षा असेल तर त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहण्याचं कर्तव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातनं आपल्या प्रत्येक नागरिक म्हणून दिलेलं आहे. पण गोष्ट एवढीच स्पष्ट होती की मी आज ओबीसी समाजाचं काम करतो. मला आज ओबीसी समाजाच्या त्या ठिकाणी जे काही त्यांच्या त्यांचे विषय आहेत त्या विषय घेऊन मी समाजामध्ये मांडत असतो. या गोष्टी होत असताना ओबीसी समाजाला जे काही मिळालेलं आहे त्याचं हक्काचं जे आरक्षण आहे, जे काही त्या संविधानाच्या चौकटीमध्ये मिळालेलं आरक्षण आहे, त्याला धक्का लागता कामा नये. ओबीसीचं आरक्षण हिरावून घेऊ नका. पन्नास वर्ष झाली ना, आज पन्नास वर्ष झाली ओबीसीला आरक्षण मिळण्यासाठी हा लढा लढला गेला. पण आपण जेव्हा ओबीसी म्हणून बघतो त्यावेळेला माळी, धनगर, वंजारी, कुणबी, तेली, पण याच्या पलीकडे जाती आहेत ना. या पाच जाती जर सोडल्या तर त्याच्या पलीकडे जाऊन तीनशे पंच्याऐंशी मध्ये जाती आहेत ना.
आणि ते आणखी मागास असं वाटतं.
मिनी मायक्रो आहेत. ते आगरी आहे, कोळी आहे, कोष्टी आहे, तेली आहे, भंडारी आहे, साळी आहे, माळी आहे, कुंभार आहे, विश्वकर्मा समाज असेल, सोनार, हे एक मिनीमध्ये येतात, पण मायक्रोमध्ये येतात ना. कैकाडी आहे, पोद्दार आहे, वासुदेव आहे, जोगारी आहे, कोदारी आहे, प्यासार आहे, गवळी आहे. अनेक अशा जाती आहेत ज्या अगदी मायक्रो लेवलला आहेत. त्याच्या मुलाला शिक्षण पण मिळतंय की नाही हे माहित नाहीये. काय होतं ओबीसीला आरक्षण देणं म्हणजे होतं काय? ओबीसीला आरक्षण देणं म्हणजे समाजातला हा घटक जो शूद्र होता, मागासलेला आहे, त्याला एका मुख्य प्रवाहामध्ये आणायचं आहे, त्याचं पुनर्वसन करणं हे गरजेचं होतं ना. हे झालंय का?